kinds ऑफ nouns. या धड्याला सुरुवात करण्याआधी आपण एक छोटासा खेळ खेळूया हा खेळ तुम्हाला माहिती असेलच यू हॅव टू राईट अ नेम प्लेस अनिमल अँड अ थिंग विथ द लेटर एच तुम्हाला आता इंग्रजीतील एज या लेटरने सुरू होणारे माणसाचे ठिकाणाचे प्राण्याचे आणि वस्तूचे प्रत्येकी एक नाव लिहायचे आहे नेम हरी प्लेस हैदराबाद एनिमल हाइना थिंग हॅट आता या नावांवरून तुमच्या लक्षात आले असेलच नेमिंग वर्ड्स आर कोल्ड नाउन्स कोणत्याही व्यक्तीचे ठिकाणाचे प्राण्याचे किंवा वस्तूचे नाव सांगणाऱ्या शब्दाला नाउन म्हणजेच नाम म्हणतात There are different kinds of nouns. Hari and Hyderabad begin with capital letters whereas Haina and हॅट do not. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का हरी आणि हैदराबाद या शब्दांचे पहिले लेटर हे कॅपिटल आहे मग हायना आणि हॅट या शब्दांचे पहिले लेटर मात्र कॅपिटल नाही असे का बरं तुम्ही या आधी शिकला आहात आठवत आहे का बर कॉमन नाउन्स आर नेम्स गिव्हन इन कॉमन टू एनी पर्सन प्लेस ओ थिंग ऑफ द सेम क्लास काइंड एकाच प्रकारच्या किंवा जातीच्या व्यक्तींना ठिकाणांना किंवा वस्तूंना जे सर्वसाधारण नाव दिलेले असते त्याला कॉमन नाव म्हणजेच सामान्य नाम असे म्हणतात तर प्रॉपर नाउन आर नेम्स ऑफ पर्टिक्युलर पर्सन्स प्लेसेस ऑल थिंग्स अँड आर ऑलवेज रिटन इन कॅपिटल लेटर्स एखाद्या व्यक्तीच्या ठिकाणाच्या किंवा वस्तूच्या ठेवलेल्या नावाला प्रॉपर नाउन म्हणजेच विशेष नाम असे म्हणतात प्रॉपर नाउनचे पहिले लेटर हे नेहमी कॅपिटल असते हरी आणि हैदराबाद ही प्रॉपर नाउन्स तर हायना आणि हॅट ही कॉमन नाउन्स आहेत लुकॅट दिस लिस्ट ऑफ वर्ड मॅच द कॉमन अँड प्रॉपर नाउन्स फ्रॉम दिस लिस्ट and place them in the correct columns. इथे काही शब्द दिले आहेत या शब्दांमधील कॉमन नाउन्स आणि प्रॉपर नाउन्स यांच्या योग्य जोड्या लावा व ही नाउन्स योग्य त्या गटात लिहा लेडी कॉमन नाउन मिसेस मेनन प्रॉपर नाउन सिटी उने मॉन्युमेंट Taj Mahal religion Sikhism festival Christmas train Rajdhani Express scientists Isaac Newton dance Manipuri continent Asia newspaper the economic times ahe ki that was about proper and common nouns we come to the collective noun proper noun ani common noun he noun se don prakar apan pahile That's pramane collective noun ha hi noun saik prakar ahe a collective noun is the name given to a group or collection of people, animals, or things taken together as a whole. collective For example, the audience watched quietly. audience is a word for a collection of people audience is a collective noun या चित्रातील खेळ बघायला जमलेले लोक म्हणजेच ऑडियन्स किंवा प्रेक्षक म्हणून ऑडियन्स हे कलेक्टिव नाउन आहे. here are some collective nouns पुढे कलेक्टिव नाउन ची काही उदाहरणे दिली आहेत a gaggle of geese A bale of hay, a flock of sheep, a swarm of bees, a gang of thieves, a litter of puppies, a constellation of stars, a pride of lions. Look at these collective nouns. मॅच देम विथ कलेक्शन नाउन्स व ही नाउन्स ज्या समूहांबद्दल वापरली जातात त्यांची नावे दिली आहे त्यांच्या योग्य जोड्या लावा पिक्चर्स लायब्ररी बुक्स स्ट्रिंग Bouquet. Flowers. Pack. Cards.